जेसीआय दापोलीतर्फे नुकतीच जेसी चषक या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन आझाद मैदान दापोली येथे करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन साधना बोत्रे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला जिल्हाध्यक्ष, रमा बेलोसे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश सरचिटणीस, तसेच zone secretary Atul Gondkar, doctor Kunal Mehta, doctor Bhagwat आणि सर्व जेसीस मेंबर यांच्या उपस्थितीत पार पडले. जिल्हाध्यक्ष साधना बोत्रे यांच्या शुभहस्ते फीत कापून व श्रीफळ वाढवून या स्पर्धेची सुरुवात झाली. यानंतर साधना बोत्रे यांनी क्रिकेट खेळण्याचा आनंद घेतला. सर्व खेळाडूंना मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. पुढील दोन दिवस या स्पर्धा सुरू राहणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली.
नमस्कार. मी आज प्रथमतः जे सी आय दापोली आयोजित अ, क्रिकेटच्या स्पर्धेच्या निमित्ताने सर्व जे सी I member मेंबर्सला आणि दापोलीकरांना शुभेच्छा देते. त्यानंतर आज वुमन्स डे आहे, तर माझ्या सर्वच अ, दापोलीतील महिला भगिनींना वुमेन्स डेच्याही शुभेच्छा देते, तसेच महाशिवरात्रीच्याही शुभेच्छा देते. अ, आज इथे आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलो. आमच्या प्रदेशच्या सरचिटणीस अ, शिल्पाताई बेलोसे, त्यानंतर अ, आमच्या प्रीतीताई जैन आणि अ, सर्वच सन्माननीय सदस्य. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण अ, इथे आम्हाला बोलवलं आणि जो मानसन्मान दिला त्याबद्दल खरंच मी आपले धन्यवाद मानते. जे सी आयच्या माध्यमातून दापोलीमध्ये अ, खूप असे काही सामाजिक कार्यक्रम घेतले जातात होता आणि अ, महिला ज्या धकाधकीच्या जीवनामध्ये अ, घरातली कामं वगैरे सांभाळून अशा ह्या जे सी आयचे माध्यम असेल किंवा अजून कुठल्या याच्यातनं महिला बाहेर पडतात ते हेच खूप आहे. तर खरंच मी आमच्या सर्व सर्वच महिलांच्या वतीने जे सी आयला खूप धन्यवाद देईल की ते जे सी आयच्या माध्यमातून आमच्या महिलांना स्टेज निर्माण करून देतात आणि त्यांच्यामध्ये एक अ, उत्साह निर्माण होतो की मीही काही करू शकते. अ, तर खरंच मनापासून जे सी आयचे धन्यवाद मानते आणि पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार. अ, सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्री व जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, आज आपण इथे जे सी आय दापोलीतर्फे आयोजित क्रिकेट स्पर्धेसाठी इथे जमलेलो आहोत. जे सी आय दापोली एक समाजा सामाजिक संस्थे सेवेभावी संस्था आहे. दरवर्षी विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबवत असते. आज अ, या क्रिकेट स्पर्धेचा हेतू एकच की ह्यातून जमणारा जो निधी आहे तो वेगवेगळ्या समाजोपयोगी कार्यक्रमांना यूज करता यावा. जसं दरवर्षी विविध आरोग्य शिबिर विविध दापोलीच्या विविध कानाकोपऱ्यातून आम्ही करत असतो.
तसेच एखाद्या शैक्षणिक संस्थेला वेगवेगळी उपकरणाची गरज असते, त्याची मदत करत असतो. सरकारी हॉस्पिटलसाठी आम्ही एक शेड केलेली आहे. जे गरजू पेशंट असतात त्यांच्या नातेवाईकांना त्या आराम मिळावा उन्हातून, त्यासाठी आपण केलेली आहे. केळसकर नाक्यावर एक सामाजिकीची भिंत म्हणून एक, एक आपण एक भिंत केलेली आहे. तिथे गोरगरिबांसाठी कपडे वगैरे आपण ठेवतो. तसेच उद उन्हाळ्यामध्ये प्राण्यापक्ष्यांना पाणी व पाणी वगैरेची सोय पण आपण केली जाते. वृक्ष वृक्षारोपण शिबिर केले जातात. वेगवेगळ्या ठिकाणी एखाद्याना आर्थिक मदतीची गरज असेल असं आरोग्यासाठी किंवा अन्य काही अडचणीसाठी, तीही शिबिरं घेऊन जे सी आयच्या माध्यमातून आपण वे करत असतो. तसेच असे जे C I J C I विविध समाजोपयोगी कार्यक्रम लाभवत असते आणि त्यासाठी निधीची गरज असते. तर मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो, जे कोण दानशूर व्यक्ती आहेत त्यांनी आपल्या जे सी आयसाठी भरपूर दान द्यावं ही विनंती आपल्याला करतो मी. धन्यवाद.